आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या मंगळवार 17 जून रोजी सेमिनरी हिल्स शाखा कार्यालयाअंतर्गत गौरखेडे कॉम्प्लेक्स आणि गांधीबाग शाखा कार्यालयाअंतर्गत दवा बाजार परिसरासह आसपासच्या काही भागांमध्ये वीज पुरवठा खंडित राहणार आहे. मान्सूनपूर्व दुरुस्तीची कामे आणि नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या कामांमुळे महावितरणने हा निर्णय घेतला आहे. सेमिनरी हिल्स शाखेअंतर्गत येणाऱ्या 11 केव्ही गौरखेडे कॉम्प्लेक्स वीज वाहिनीवरील वीज पुरवठा सकाळी 8 ते 11 या वेळेत बंद राहील. यामुळे या वाहिनीवरील Gaurkhede complex, Hingoli Bika society, friends colony, Phalke layout, Colaba Swami society आणि नेताजी सोसायटी या भागातील वीज पुरवठा बंद राहील. गांधीबाग शाखेअंतर्गत येणाऱ्या 11 केव्ही दवा बाजार वीज वाहिनीवरील वीज पुरवठा सकाळी 8:30 ते दुपारी 1 या वेळेत बंद ठेवण्यात येईल. यामुळे Dawa Bazaar, Chhota Lohapura, hotel Pal palace, Tidke Bhavan, Haj house, Shaukat Ali Chowk, Shabbani club, CA road, कचरा घर आणि आर्य समाज मंदिर या परिसरातील वीज पुरवठा बंद राहील. मोहपा येथील घरांचा झालेला सर्वे याबाबत अनेक लोकांच्या तक्रारी आहेत. मूळ मालकी एकाची तर मालमत्ता पत्रावर नावे दुसऱ्यांची आली आहेत. यामुळे शासनाच्या अनेक योजनांपासून येथील गरजू रहिवासीयांना वंचित राहावे लागत आहे. सुमारे 1763 मालमत्तांच्या सर्वेक्षणामध्ये बहुसंख्य लोकांनी वेळोवेळी याबाबत सामूहिक तक्रारी केल्या आहेत. यातील तथ्य लक्षात घेऊन मोहपा गावाचा लवकरच पुनर्सर्वेक्षण करण्याची घोषणा महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. नागपूर जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत जिल्हा नियोजन सभागृहात आज आयोजित बैठकीत त्यांनी हा निर्णय घेतला. सरकारने देशाच्या विविध भागात 2000 चालक प्रशिक्षण केंद्रे उघडण्याचा निर्णय घेतला आहे. आज नवी दिल्ली येथे एका कार्यक्रमात बोलताना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले की प्रशिक्षण केंद्रे देशातील मागास आणि आदिवासी भागात उघडली जातील, ज्यामुळे तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील. ते म्हणाले की देशात सुमारे 22 लाख चालकांची कमतरता आहे आणि ही प्रशिक्षण केंद्रे कुशल चालकांची कमतरता भरून काढण्यास मदत करतील. मंत्रालयाने रस्ते अपघात कमी करण्यासाठी अनेक पावले उचलली आहेत आणि लोकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं आज रेशीमबाग इथं सुरेश भट सभागृहात NMRDA क्षेत्रातील सरपंच ग्रामसेवकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी टप्पा क्रमांक 2 या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.